नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Atpadi तालुका ATPADI येथील जॅग्वार सिटीमध्ये तब्बल चार कोटी आठ लाख रुपयांच्या बटरफ्लाय गार्डनच्या कामाचा शुभारंभ SANGLI जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांच्या उपस्थितीत नगरपंचायतचे मुख्याधिकारी वैभव हजारे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख म्हणाले, पश्चिम महाराष्ट्रातील पहिले आणि एकमेव बटरफ्लाय गार्डन आटपाडीमध्ये उभे राहत आहे. या गार्डनमुळे ATPADI शहराच्या वैभवात आणखी भर पडणार आहे. केंद्र शासनाच्या भांडवली गुंतवणूकरिता राज्यांना विशेष सहाय्य योजनेअंतर्गत आटपाडीतील जॅग्वार सिटीमध्ये बटरफ्लाय गार्डन साकारण्यात आल्याचं सांगितले. ATPADI शहराच्या वैभवात भर टाकणारे नगरपंचायत क्षेत्रातील जॅग्वार सिटी येथील गार्डन पोहोच रस्ते व अन्य सुविधा अडीच एकर क्षेत्रात साकारणार आहेत. प्रवेश प्लाझा, सुरक्षा दालन, बसण्याचे ठिकाण, पदपाथ, भिंत यासह पर्यावरणपूरक व सौंदर्यात भर घालणारे गार्डनचे काम प्रत्यक्षात सुरू झाले असून वर्षभरात हे गार्डन पूर्णत्वास येईल. जॅग्वार सिटीच्या निमित्ताने सर्व सुविधांची सोय असलेला मोठा प्रोजेक्ट आटपाडीमध्ये अमरसिंह देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली साकारलेला आहे. पुण्या मुंबईतील सोयीसुविधा आटपाडीमध्ये उपलब्ध करून देत बदलत्या राहणीमानाची चुणूक येथे दाखवण्यात आली आहे. या प्रोजेक्टच्या माध्यमातून लवकरच स्विमिंग पूल, व्यायामशाळेसह अन्य सोयीसुविधा उपलब्ध होणार आहेत, असे मत देशमुख यांनी व्यक्त केले. यावेळी शिवजल ग्रुपचे सचिन भोसले, नितीन जाधव, रितेश सावंत, राहुल देशमुख यांच्यासह दिग्विजय देशमुख, भगवान मोरे, ऋषिकेश देशमुख, अरुण बालटे तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ramesh Jadhav, seven star news, Vita.